नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शहर महापालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर उद्यापासून नामनिर्देशन प्रक्रियेला अधिकृत सुरुवात होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून शहरातील सर्व सोळा प्रभागांसाठी उमेदवारांची नामनिर्देशन पत्र हे स्वीकारले जाणार आहेत. नामनिर्देशन पत्र हे प्रभाग समिती ब कार्यालय इथून पूर्ण शहरासाठी एकाच ठिकाणाहून वितरित करण्यात येणार आहेत. नामनिर्देशन पत्र संबंधित प्रभागनिहाय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत स्वीकारण्यात येणार आहेत. प्रत्येक प्रभागासाठी निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक एक दोन सात साठी उपजिल्हाधिकारी श्रीमती शोभादेवी जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्या प्रभाग समिती अ कार्यालय नटराज रंगमंदिर या ठिकाणी नामनिर्देशन पत्र स्वीकारतील. प्रभाग क्रमांक तीन चार पाच सहासाठी उपविभागीय अधिकारी गंगाखेड जीवराज डापकर यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली असून प्रभाग समिती क कार्यालय कल्याण मंडपम या ठिकाणी ते नामनिर्देशन पत्र स्वीकारतील. प्रभाग क्रमांक आठ नऊ चौदासाठी उपविभागीय अधिकारी परभणी उदयसिंह भोसले यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते पंचायत समिती कार्यालय परभणी या ठिकाणी नामनिर्देशन पत्र स्वीकारतील. प्रभाग क्रमांक दहा अकरा तेरासाठी सह जिल्हा निबंधक रतनसिंह साळुक यांची नियुक्ती करण्यात आली असून बी रघुनाथ सभागृह परभणी या ठिकाणी ते अर्ज स्वीकारतील. प्रभाग क्रमांक बारा पंधरा सोळा यासाठी उपजिल्हाधिकारी श्रीमती विद्या मुंडे यांची नियुक्ती करण्यात आली असून त्या महापौर कक्ष या ठिकाणी उमेदवारी अर्ज स्वीकारतील. इच्छुक उमेदवार आणि राजकीय पक्षांच्या हालचालींना आता हळूहळू वेग येत असून शहरातील निवडणूक वातावरण हळूहळू तापण्यास सुरुवात झाली आहे. परभणी जिल्ह्यातील नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश प्राप्त झालं आहे. निवडणुकीतील सर्व विजयी उमेदवारांचे आज सोमवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालयात नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, जिंतूर नगराध्यक्ष प्रताप देशमुख, सेलू नगराध्यक्ष मिलिंद सावंत, तसेच ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या विजयाबद्दल बोलताना सेलू नगराध्यक्ष मिलिंद सावंत म्हणाले,
काय सेलू शहरामध्ये अ, माझ्यावर विश्वास ठेवून, माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून जिल्ह्याचे नेते माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब व जिल्ह्याच्या पालकमंत्री श्रीमती मेघनादिदी बोर्डीकर यांनी मला भारतीय जनता पक्षाची उमेदवारी दिली आणि या उमेदवारी मला देऊन त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला. त्या विश्वासाला मी पात्र ठरून सेलू शहरामध्ये मी आजवर जे केलेलं काम आहे किंवा जे मी समाजामध्ये काम करतो, मी रोडवरला कार्यकर्ता असल्या कारणाने माझा सर्वदूर संपर्क आहे. एक लाख लोकवस्तीचं गाव असलेलं सेलू, जिथे की शेहेचाळीस हजारच्या जवळपास मतदान आहे, तिथे मी पोचू शकलो, सर्वांना भेटलो, सर्व टीमवर्क उभा जा होतं आमचं मेघना दिदीच्या नेतृत्वाखाली. आणि माजी नगराध्यक्ष विनोदरावजी बोराडे यांचं सुद्धा आमचे पॅनल प्रमुख होते. दिनकर भाऊ वाघ माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समितीचे ते सुद्धा होते आणि यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक आम्ही लढलो.
परभणी शहरातील प्रभाग क्रमांक दहा, अकरा, तेराचे निवडणूक निर्णय अधिकारी रतनसिंह साळुंख यांनी त्यांच्याकडे नियुक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची परभणी शहरातील बी रघुनाथ सभागृह या ठिकाणी बैठक घेऊन त्यांना निवडणूक कार्यक्रमाबाबत माहिती दिली. त्याच अनुषंगानं आवश्यक ते मार्गदर्शन केलं. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी U V Pol, K N Deshmukh, doctor Shivaji Magar, उपअभियंता सुधीर तेहरा आणि पथकात नियुक्त अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. परभणी महानगरपालिका नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया तेवीस डिसेंबरपासून सुरू होणार आहे. या अनुषंगानं जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, उपविभागीय अधिकारी दिनकर डंबाळे तसेच परभणी शहरातील तीनही पोलीस स्थानकाच्या अधिकाऱ्यांनी आज पाहणी केली. पोलीस अधीक्षकांनी सर्वांना आवश्यक त्या सूचना केल्या. बदलत्या काळामध्ये शेती क्षेत्रात तंत्रज्ञानाचा स्वीकार अपरिहार्य असून शेतकऱ्यांनी आधुनिक यंत्रसामुग्री आणि नव्या तांत्रिक पद्धतीचा अवलंब करून उत्पादन खर्चात बचत करावी असं सांगून यांत्रिकीकरण ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि C N H industrial India नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने व्यावसायिक सामाजिक जबाबदारी प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांसाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आधुनिक कृषी अवजारांची ओळख, कार्यपद्धती आणि भविष्यातील शेती या विषयावर आधारित प्रशिक्षण हे दोन दिवस कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सभागृहात पार पडलं. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू इंद्रमणी यांच्या हस्ते प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्राचं वितरण करण्यात आलं. प्रमुख अतिथी शिक्षण संचालक डॉक्टर भगवान आसेवार तसेच सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर राहुल रामटेके, शास्त्रज्ञ doctor Smita Solanki, doctor G U Shinde, doctor Dayanand Tekale, sarpanch Shrimati Sugandhe यावेळी उपस्थित होते. पुढे बोलताना कुलगुरू म्हणाले, मजूर टंचाई, वाढतो उत्पादन खर्च आणि हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर यांत्रिकीकरण ही काळाची गरज बनली आहे. योग्य यंत्राचा वापर केल्यास शेतीतील कामे वेळेत आणि अचूकरित्या पूर्ण होऊन उत्पादनात वाढ होते. तसेच शेतकऱ्यांचा श्रम आणि वेळ वाचून शेती अधिक फायदेशीर ठरणार आहे. विद्यापीठात विकसित करण्यात आलेल्या विविध आधुनिक कृषी यंत्र, तंत्रज्ञान, शिफारसी आणि प्रशिक्षण कार्यक्रमांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले जात असल्याचे त्यांनी नमूद केलं. शेतकरी देवोभव या भावनेतून विद्यापीठाचे कार्य सुरू असून शेतकरी हा केवळ लाभार्थी नसून तो विकासाचा केंद्रबिंदू असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. भारतीय रक्तविज्ञानशास्त्र संस्था, नवी दिल्ली या संस्थेच्या राष्ट्रीय स्वैच्छिक रक्तदान समन्वयक पदावर डॉक्टर शंकर मुगावे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय रक्तविज्ञान शास्त्र संस्थेचे डॉक्टर युद्धवीर सिंह यांनी भारतात स्वैच्छिक रक्तदान वाढविण्यासाठी चालविल्या जाणाऱ्या ऐच्छिक रक्तदान चळवळीअंतर्गत ही जबाबदारी वैजी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि ससून रुग्णालय, पुणे येथील समाजसेवा अधीक्षक विभागप्रमुख डॉक्टर शंकर मुगावे यांच्यावर सोपविली आहे. डॉक्टर मुगावे यांनी आपले शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण परभणी येथे पूर्ण केले आहे. डॉक्टर शंकर मुगावे यांचे रक्तदान चळवळीत खूप मोठे योगदान आहे. ते स्वतः नियमित स्वैच्छिक रक्तदान करतात. आज तागायत एकशे सात वेळा स्वैच्छिक रक्तदान झाले आहे. ते सध्या वर्षातून तीन वेळा स्वैच्छिक रक्तदान करत आहेत. त्यांच्या या निवडीबद्दल मित्रपरिवाराकडून त्यांचे अभिनंदन करण्यात आलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.